दहशतवादी पाकड्यांचा सांगलीच्या इस्लामपुरात जाहीर निषेध. शकील सय्यद, उपजिल्हाप्रमुख, नगरसेवक, इस्लामपूर. सोमवारी सायंकाळी दहशतवादी पाकड्यांनी पुन्हा एकदा लष्कराच्या जवानांवर भीषण हल्ला केला आणि याचा जाहीर निषेध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना SANGLI जिल्ह्याच्या वतीनं इस्लामपूर तहसील परिसरात जोरदार घोषणाबाजी करत करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी पाकड्यांचा धिक्कार असो, उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा ने तहसील परिसर शिवसैनिकांनी दणाणून सोडला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवाद्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले होत आहेत आणि या हल्ल्यामध्ये आपल्या लष्कराच्या जवान शहीद होत आहेत. सोमवारी सायंकाळी सात वाजता लष्कराच्या जवानांना बातमी कळाली की या डोडा जिल्ह्यामध्ये जंगल आहे, त्या जंगलामध्ये पाकिस्तानचे दहशतवादी लपून बसलेले आहेत. ही बातमी कळताच लष्कराचे जवान आणि जम्मू काश्मीरचे लोकल पोलीस या टीमनं यांचा शोध घेण्याची सुरुवात केली आणि या शोध घेत असताना या जंगलामध्ये जवानांच्या वर या दहशतवाद्याने अंधाधुंद गोळीबार केलेला आहे. यामध्ये लष्कराचे कॅप्टन ब्रिजेश थापा हे शहीद झालेले आहेत, त्यांच्या सोबत चार जवान शहीद झालेले आहेत. त्याचबरोबर गेल्या शंभर दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत आणि जर आमच्याकडे या ठिकाणी सांगितलं जात असेल सरकारकडून तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलेला आहे, त्यामुळे दहशतवादी आता त्या ठिकाणी नाही आहे, दहशतवाद संपलेला आहे. मग सातत्यानं शंभर दिवसामध्ये दहा दहशतवादी हल्ले जम्मू काश्मीरमध्ये झाले, त्याला जबाबदार कोण आहे? खरंच देशामध्ये आपल्या सरकार आहे का? या सरकारचं अस्तित्व या देशामध्ये आहे का? हेही पाहणे गरजेचं आहे. आणि सातत्याने या दहशतवादी हल्ल्यामुळे जे आमचे जवान जात आहेत, शहीद होत आहेत, यांना आम्ही सातत्याने श्रद्धांजली वाहण्यापेक्षा आमच्या सरकारने, या नाकर्त्या सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी आणि पंतप्रधान मोदी आणि या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी या जाणीवपूर्वक याचा या जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असं SANGLI जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतोय. SANGLI जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज जोरदार निदर्शनं या ठिकाणी केलेली आहेत, परंतु आमचं सरकार मात्र देशाच्या दुश्मनांची दोन हात करण्याऐवजी इथं विरोधकांना चिरडण्याचं काम करतंय, हे देखील थांबलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी आम्ही आज आपल्या समोर या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.